जय भीम, नमो बुद्धाय. बघा हा व्हिडिओ.
संविधान निर्माता संविधान निर्माता करके जा रहे हैं। हमारी ऐसी ऐसी एक तो पूरे चंबल अंचल में रही, हमें दिखानी होगी क्योंकि ये प्रयास फिर करेंगे। उस हाईकोर्ट परमिशन में हम मूर्ति नहीं लगने देंगे।
वो तो लगेगी।
ये दृढ़ संकल्पित हो जाओ, नहीं लगेगी मूर्ति।
बघितलं ना? अरे मनुवादी, हे सवर्ण लोक आहे. बी एन रावनं संविधान लिहिलं म्हणते, जल्लोष चालू आहे. बघितला ना तुम्ही? संविधान बाबासाहेबाची मूर्ती नाही लगा देंगे. अरे भिकार चोटाय हो तुम्ही. बाबासाहेबाची मूर्ती कितीही तोडा, माहित आहे काय? तुमच्या डोक्याले जेवढे केस आहे ना तेवढे बाबासाहेबाच्या मूर्त्या दररोज लावतात जगात. समजलं का मनुवादी? आ हे भिकारचोट लोक बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे यायचा. बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या भिकार चोटाईले माझं एकच म्हणणं आहे, अरे भिकार चोटाय हो, किती मूर्त्या तोडान तुम्ही, किती मूर्त्या तोडान बाबासाहेबांच्या, किती तोडान? अरे दररोज मूर्त्या लावते दररोज बाबासाहेबांच्या वर्ल्डमध्ये. आणि विचार कर तू, तू मूर्त्या तोडशील पण लोकांच्या काळजामधून बाबासाहेब कसा काढू शकाल? आणि भिकार चोटाय हो, बाबासाहेबाच्याच माता खाऊन राहिले आ आणि गुण गाऊन राहिले बी एन रावचं. अरे चाय विकणारा तो बी एन राव तो संविधान निर्माता झाला काय? आ अरे बाबासाहेबाच्या संविधानामुळे चाय विकणारा मता प्रधानमंत्री होऊ शकते, पण चाय विकणारा या चाय पाजणारा हा कधी संविधान निर्माता होऊ शकत नाही. भिकार चोटा. हे चांगल चुले दोन समाज घेऊन उटपाय उटपाय करून राहिले आणि बाबासाहेबाच्या विचारांवर, त्यांच्या चरित्रावर दाग लोंबून हे भिकारचोट राजकारण करून राहिले आणि शांतता भंग करण्याचा प्रयत्न करून राहिले. हे मनुवादी आय घाला नो, आपली आय तिकडे घाला. बाबासाहेबांच्या विचारावर, चरित्रावर, संविधानावर काही खोरत झाली ना तर जिथं जी काढल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवजा. तुम्हाला का बाबासाहेब काय मार्केटचा भाजीपाला वाटू राहिला का रे? मार्केटचा भाजीपाला वाटू राहिला का रे मनुवादी, सवर्णवादी? लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकर घराघरात पोहोचलेले आहे. एक वेळा जे मनुवादी लोकांनी संविधान कधीच वाचलं नाही ते संविधान आणि जे संविधान हे पुस्तक असं पुस्तक आहे का जीवनात केलेले कार्य म्हणा, क्षमता म्हणा, परिस्थिती म्हणा, त्याच्यावर मात करण्याचा एक शस्त्र आहे.
समजलं काय? आणि जे राजकारणातील लोक अंगणवाडी नापास आहे, पाचवी नापास आहे, त्याला काय समजणार संविधान? कारण की हे सरकार अनपढ अंगणवाडी नापास लोकांच्या हातात आहे, आठवी नापास लोकांच्या हातात आहे, दहावी नापास लोकांच्या हातात आहे, तर त्यांना संविधानाचं क संविधानाचे विचार आणि संविधानाचं जे कार्य आहे हे कळणार आहे काय? नाही कर कळणार. कारण जे शिकलेले लोक राहिले असते, सुशिक्षित राहिले असते, तर त्यांना संविधान कळलं असतं. म्हणून हे अनपढ गवारच्या हाती संविधान नेऊन आपण भारतात जातीवाद निर्माण केला. कारण संविधान हे अशी एक चीज आहे की मातीतल्या माणसाला खुर्चीवर बसवण्याचं स्थान हे संविधानानं दिलं. कारण बाबासाहेबांचं संविधान असं संविधान आहे, साऱ्या जगातून भारी एकच नंबर संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि तो आता आलेला आहे घाला अनिल मिश्राने पुरा जातीवाद निर्माण करून टाकला आणि बाबासाहेबांच्या विचारावर और चरित्रावर राजकारण करून राहिला आहे. भिकार चोटा, राजकारण बाबासाहेबांचे विचार करू नकोस. जिता गाडल्या जाईल अनिल मिश्रा, जिथून निघाला तिथंच टाकून देईन. समजलं काय? गु खाया दहा लोकांच्या मिश्रणातून झालेला मिश्रण अनिल मिश्रा. बाबासाहेबांचे विचार आचार घेऊनच आम्ही बाबासाहेबांचे विचार आणि आचार घेऊनच आम्ही तुझ्यावर भीमटोला असा देईन का तू दहा पुस्ते तुले याद येणार. समजलं काय? अनिल मिश्रा जागा होय, अजून सुधर, चान्स भेटलेला आहे, सुधर, नाहीतर तिथून आला तिथंच गाडल्या जाईल बरं. कारण बाबासाहेबांच्या विचारावर लांछन लय लावून राहिला तू. तू फक्त महाराष्ट्रात भेट, नाही त्या डुंगणाचे कपडे काढून नाही तुला नंगा करून झोडल्या जाईल लेका. तू विचार कर. गु खाया गु खात लेका आणि पावटी पेत का गांजा पेत का देशी पेत काय माहीत, पण आपली जीभ सांभाळून धर. बाबासाहेबांवर व्यर्थ बोलू नकोस. बाबासाहेब जगाचा बाप आहे, तुया बाप आहे, समजलं काय? त्या बापाचा बाप आहे बाबासाहेब आंबेडकर, कळलं काय? आणि तू जास्त नंगा उपटण्याचे धंदे करशील तर जितेची गाडल्या जाईल जमिनीत, समजलं काय? अनिल मिश्रा आताही सांगून राहिलो तुले, ते चोंडके कमी, त्याची चोच बंद करायला लाव. ते बाबासाहेबावर लय व्यर्थ बोलतात, समजलं काय? नाहीतर सोडल्याशिवाय राहणार नाही बेटा. बाबासाहेब आंबेडकर एका विचाराचा धारा आहे, विचाराची एक संकल्पना, विचाराचा एक समुद्र आहे आणि तुम्ही त्याच्या लांछन लावायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही मुळीच लागू देणार नाही. तुला काय वाटू राहिलं अनिल मिश्रा?
काही बकलन, काही केलं, काही चाललं चालत नाही ते. समजलं काय? बाबासाहेबांचा विचार वारसा घेऊन आम्ही आंबेडकरी अनुयायी समोर जात आहे आणि जाणार पण. त्यासारखे असे कुत्रे कितीक येणार, कितीक जाणार, काही आमचं केसाला धक्का लागणार नाही, आमच्या बाबासाहेबांच्या संविधानाला धक्का लागणार नाही. समजलं काय? अनिल मिश्रा, आताही सांगून देतो, सुधर, सुधर, सुधर. नाही सुधरला तर तुला कोठडीत टाकल्याशिवाय राहणार नाही. फक्त मी वाटच पाहून राहिलो की तू बाबासाहेबाला कसा वक्तव्य बोलतो. तू जातीवर बोल फक्त एक वेळा, तू जातीवर बोल. हे वाट पाहून राहिलो मी, तू जातीवर बोल, नाही त्यावर ॲट्रॉसिटी लावणार मी का बस रे बस. त्यावर एवढा ॲट्रॉसिटी असा लावन का तूही म्हणशील का झालं चुकलं मी बाबासाहेब, मला माफ करा. ए भिकार तोट अनिल मिश्रा, तुला मी आताही सांगतो, आताही सुधर, चान्स दिलेला आहे, आताही सुधर. समजलं काय? हा जास्तीत जास्त शेअर व्हिडिओ झाला पाहिजे. समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय.